नमस्कार मित्रांनो, तर मग कसे आहात? आनंदी आहात ना? आणि आनंदी हे राहिलंच पाहिजे बरं का. तर आजची सकाळ काहीशी वेगळीच होती, कारण आजची सकाळ होती मकर संक्रांतीची सकाळ. सकाळीच उठले आणि बघते तर काय, तर आई झा अंगण झाडायला सुरुवात करत होत्या आणि मग त्यांचं अंगण झाडायचं काम चालू होतं. म्हाताऱ्या माणसांचं आणि जुन्या माणसांचंच कसं असतं नाही का, तुमचं अंगण जर स्वच्छ असेल ना तर तुमचं घरही स्वच्छ आहे असंच मानलं जातं. म्हणजे तुम्ही बाहेरून जरी तुमचं अंगण स्वच्छ दिसलं ना की समजून जायचं घरातही स्वच्छता आहे. मग मी आवरलं, पाणी वगैरे भरून घेतलं, आंघोळ केली आणि मस्तपैकी म्हटलं चला आता साड्या काढूयात. मला असं कसं आहे ना, सणवार असला ना की साड्या काढून पाहायला आणि मग त्या नाही का कोणी कोणती घालायची काय, मी हे चॉईस करत असते. मला कसं मी रोज साड्या घालत नाही ना, त्याच्यामुळं मग कधीतरी घालायच्या असल्या ना मला खूप आवडतं. आईंना ही निळी साडी काढली आणि ती खूपच खुलून दिसत होती बरं का. मग आईंना म्हटलं की ही तुम्ही साडी घाला, तुम्हाला खूपच छान दिसते. मग माझ्या अंगावरती पण मी दोन साड्या टाकल्या आणि आईंना म्हटलं कुठली साडी घेऊ सांगा बरं. तर आई म्हटलं ही ब्लॅक साडी घे, ती खूप छान दिसते आणि संक्रांतीला कसं ब्लॅक साडी घालावीच. मग म्हटलं वा, आईंनी ठरवून दिली ना मग घातलीच पाहिजे. आणि मग साडी बिडी घातली, मस्तपैकी आवरलं सगळं, स्वयंपाक वगैरे करून बसले होते आणि मग घेतलं सुगडी पुजायला. तर आमच्या इकडं सुगड्यांमध्ये काय काय टाकतात माहिती का, ऊसाच्या जे असे छोटे छोटे काप करतात, त्याच्यानंतर गव्हाच्या वांब्या बोललं जातं त्याला, त्या गव्हाच्या वांब्या, थोडीशी बोरं, आपली रानातली बोरं असली तर ती तर उत्तमच, पण आजकाल ती बोरं भेटत नाही. मग बाजारातूनच मी त्या दिवशी व्हिडिओमध्ये पाहिलं असेलच तुम्ही, मी सुगडी आणि ती बोरं वगैरे घेऊन आले होते. त्याच्यानंतर तीळ आणि आपले तिळगुळ असतात ते तिळगुळ, त्यानंतर शेंगदाणे आणि हरभऱ्याचे जे घाटे बोलतात ना आपण ते ते सगळं त्या ह्याच्यामध्ये सुगडांमध्ये पुजायचं असतं. तर मग घेतलं इथं तयारी करायला. पहिली सुगडी बिगडी मस्तपैकी त्यांना हळद कुंकू लावून घेतलं, पाटा पाटा हे केला, त्याच्यानंतर त्याच्यावरती एक पीस आथरला, त्याच्यावरती त्या सुगडांना हळदी कुंकू लावून घेतलं. मग हे सगळे छोट्या छोट्या गोष्टी त्याच्यामध्ये टाकून घेतल्या. मग चालू होतं माझं त्या तोपर्यंत ती आईला आणि भार्गवीला पाठवलं होतं देवळाकडे. आमच्या इथे एक छोटंसं दत्ताचं देऊळ आहे, तर त्यांना म्हटलं तिला घेऊन तिकडे जा, कारण ती इथे आपल्या दोघींनाही पण काहीच करून देणार नाही. मला चांगलं माहीत होतं ती घेऊन येणार, ती सुगडी बिगडी घेऊन लगेच नाही का भांडी कुंडी खेळायची असं तसं करत ती फोडतोड केली असती. त्याच्यामुळे त्यांना आणि तिला तिकडे पाठवलं आणि मग मी इथे तयारी करत होते. कसंही कुठल्याही देवादिकाचं काम करत असताना ना डोक्यावरती पदर घ्यावा ही महाराष्ट्राची संकृ संस्कृतीचे नाही का. आणि बाई मा बाईनी किंवा तुम्ही नाही का सुवासनी आहे तर खूपच छान वाटतं तुम्ही ते पदर वगैरे घेऊन नाही का, संस्कृती पण जपली जाते आणि बाईच्या जातीला ते छानच दिसतं. तर मग मस्तपैकी हिरव्या बांगड्या बिंगड्या घातल्या, महाराष्ट्रीयन लुक स्टाईल लुक टाईप काहीतरी आपलं मस्तपैकी आवरलं आणि चालू होतं माझा कार्यक्रम. तोपर्यंत मध्येच ती आली होती, पण मी दरवाजा लावून घेतला होता आणि म्हटलं तुम्ही आपले बाहेरच खेळा जरा वेळ. मग माझं काम चालूच होतं.
आणि अशा प्रकारे सगळं आटोपलं. काही ठिकाणी ना सुगडी ही मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भोगीच्या दिवशी पण पूजले जातात बरं का. पण आपल्या इकडे ना मकर संक्रांतीच्या दिवशीच त्याचं पूजन केलं जातं. तुमच्याकडे कुठली प्रथा ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि मग हे बघा, मी ना हे सगळे गोष्टी त्याच्यामध्ये घेतल्या होत्या. तुमच्याकडे काय काय असतात ते पण नक्की सांगा बरं का. आणि व्हिडिओ पण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मग इथे सगळं झालं, हळदी कुंकू लावून झालं होतं, तर इथे दिवा वगैरे घेतला आणि मस्तपैकी म्हटलं आता दिवा पेटवावा, अगरबत्ती लावावी आणि चालावं आपलं देवादिकाचं काम व्यवस्थित झालं की जरा मनाला पण कसं प्रसन्न वाटतं. तर ह्याची एक कथा आहे बरं का. जो सूर्यदेव आहेत ना, त्यांनी ते शनीला भेटायला, शनी हा त्यांचा मुलगा आहे आणि शनीला भेटायला आले होते. त्यावेळेस शनीनी ना त्यांना काळे तीळ त्यांच्या ओंजळीत टाकले होते. आणि काळे तीळ ना या सणामध्ये तुम्ही जर काळे तीळ एखाद्याला अर्पण करताय किंवा काळे तीळ देताय ना तर ते खूप चांगलं असतं बरं का. आणि संक्रांतीच्या दिवसापासून आहे ना असं म्हणतात की दिवस मोठा मोठा होत जातो आणि रात्र ही छोटी छोटी होत जाते. चला आता दिवस मोठा आहे म्हटल्यावरती आपल्याला तर काही टेन्शनच नाही. शूट पी शूट पण भरपूर करता येईल आणि व्हिडिओज वगैरे करून तुमच्यापर्यंत पण जास्त पोहोचवता येतील नाही का. तर मग सगळं झालं आणि आता डोक्यात प्लॅनिंग चालू होतं की भार्गवी आतमध्ये आले की या सुगड्यांचं तिच्यापासून रक्षण कसं करता येईल. मग इथे छानपैकी हे करून घेतलं, फुलांचीच रांगोळी काढून घेतली नाही का. तीच कसं आहे, मी भरपूर वेळा आहे ना असं काही असलं रांगोळी काढली का ती ती रांगोळी पुसत असते, त्याच्यामुळे ते ह्यावेळेस म्हटलं ती रांगोळी काढूच नाही आपण, फुलांचीच रांगोळी काढावी. आणि ती सुंदरही दिसत होती. फुलांची रांगोळी वगैरे व्यवस्थित काढली, दिवा जरा थोडासा बाजूलाच ठेवला होता. मग इथे जरा बोरं वगैरे नाही का व्यवस्थित करून घेतली. आणि मग इथे पाहिलं तर ती पुढे आलीच होती, आवाज देत होती आणि आजीला काहीतरी म्हणत होती बरं का.
उभे राहा आपले नीट. बाजू आहे बाजूला.
ती बोलत होती की आपल्याला फोटो काढ, हे कर ते कर, आणि आजीला खूप त्रास देत होती.
ही बघा कशी रुसली.
मग इथे आम्ही दोघी फोटो काढायला घेतला आणि ती नाही का फोटोत पण व्यवस्थित काहीतरी करतच असते नाटकं, म्हणून मी आईला म्हटलं चला आपण दोघी सेल्फी काढू, तर तिला लय ना राग आला, मग लगेच रुसूनच बसली, म्हणे मला नाही घेतलं.
अशी का रुसली तू? हा, तुला नाही घेतलं फोटो आम्ही. तू येत नव्हती ना? येते का?
तर मग आईला म्हटलं जाऊ द्या, तिच्याकडे काय लक्ष देऊ नका, ती आपल्याला काढून देणार आणि दुसरं.
आम्हीच काढतो हे बघ.